काय माहीत, निरोप त्यांचे भरपूर येत आहेत, पण मला त्या संदर्भामध्ये माहीत नाही. त्यांचे फार प्रयत्न चाललेले आहेत, अगदी जोर लावून, असं मला कळतं आहे. दिल्लीकडूनही कळालं मला, राज्याकडूनही कळतं आहे, पण मला या बाबतीमध्ये अजून काही विचारणा झालेली नाही आणि मला वाटतं तसं काही कुठे प्रयोजन मला अजून तरी दिसत नाही. आता जर मला विचारायचं म्हटलं तर मला अजून कोणी विचारलेलं नाही त्यांना काय घ्यायचं नाही घ्यायचं, कारण मी छोटा कार्यकर्ता आहे. वरतून जर त्यांची काही लाईन असेल हॉटलाईन तर त्यांनी लावावी, चांगलं आहे. वरतून जर सिग्नल मिळाला तर मग काय असला तर तिथले स्थानिक जे नेते आहेत आमचे, देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी तो करत असतो. पण एक प्रवेश निश्चित आपले ग रावेरचे श्रीराम पाटील जे आहेत त्यांचा या ठिकाणी एक दोन तीन दिवसामध्ये होणार आहे, ते मला सांगायला काही हरकत नाही. देवेंद्रजी आल्यावर त्यांच्या हातून तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करू किंवा मुंबईला जाऊन करू, पण ते त्यांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. पण बाकी एवढ्या मोठ्या प्रवेशाच्या बाबतीत मला खरंच काही माहिती नाही अशोकजी त्यांच्यावर काय काय नाही. मला वाटतं दोन्ही वेगवेगळे विषय आहेत, त्यांचं काम ते करतायत, त्यांनी ते करावं. आमचा कार्यक्रम आता ऐनवेळी तीन ठिकाणचा आलेला आहे, अकोला, जळगाव आणि नाग संभाजीनगर. त्यामुळे काही कम्पेअर करण्याची गरज नाही की यांनी घेतला म्हणून त्यांनी घेतला का त्यांनी घेतला म्हणून यांनी घेतला. त्यांचाही कार्यक्रम आधीपासून ठरलेला आहे. आमचे कार्यक्रम देशभर अमितभाईंचे ठरलेले आहेत. एक एक दिवस आता आम्हाला महत्त्वाचा आहे आणि म्हणून प्रधानमंत्र्यांचे कार्यक्रम असतील, अमितभाईंचे कार्यक्रम आहेत, माननीय नड्डाजींचे कार्यक्रम आहेत, हे सगळीकडे होत आहेत. एखाद्या वेळेला काही ओव्हरलॅप की त्यांचाही आहे आणि आमचाही आहे म्हणून शक्तीप्रदर्शन दोघं दाखवत आहेत असं समजण्याचं कारण नाही. जळगाव जिल्हा हा तुम्हाला माहीत आहे भाजपचा बालेकिल्लाच आहे. सुरुवातीपासून ते आमदार, खासदार, जिल्हा परिषद सगळंच हे आमच्याकडे ज्या ठिकाणी आहे. आता सेना आणि आम्ही मिळून आहोत. एकनाथजींची सेना म्हणजे सगळेचे सगळे आमदार एकनाथजींच्या पाठीशी या ठिकाणी आहेत, त्यामुळे शिवसेना पण आमच्यासोबत आहे. एक मंत्री आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत, ते सुद्धा आता आमच्यासोबत आहेत. त्यामुळे इथे जळगावमध्ये तर काही तशी कुठे अडचण आम्हाला या ठिकाणी नाही आहे. पण आता त्यांनाही त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, त्यांच्याकडे कोणीच राहिलेलं नाही. जे राहिलेले ते बिचारे सगळे पळत इकडे येतात, आमच्याकडे परत येत आहेत, एकनाथजींकडे येत आहेत. त्यामुळे आता त्यांना संघटना वाढवावी लागेल, त्यांनी तो प्रयत्न करावा. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये आता आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच त्या ठिकाणी आयोग नेमलेला आहे, त्याची कारवाई त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. मला वाटतं त्याची बैठकही झालेली आहे आणि धनगर समाजाला टिकणारं आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. दाढीवाले म्हटल्यावर मग आता त्यांना खरं कळायला पाहिजे. आता मी काही बोलणार नाही फार, पण मला सांगता येईल काही अजून त्यांची उदाहरणं, पण मला असं वाटतं की त्यांनी तसं बोलू नये, त्यांनी तसं बोलू नये. म्हणजे ते बोलताना त्यांनी विचार करावा थोडा आणि मगच बोलावं. दाढीवाले रावण म्हणतायत तर त्यांनी विचार करावा आणि मगच बोलावं. पण त्यांच्या जिभेला कुठले हाड नाही आहे, ते कोणाला काही बोलू शकतात, कोणालाही काही शकतात. ते प प प्रधानमंत्र्यांनाही काही बोलतात, अमितभाईंनाही काही बोलतात, देवेंद्रजींना काही बोलतात, निवडणूक आयोग असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, त्यांच्यावर काही टीका टिप्पणी करतात. त्यांच्या जिभेला हाड नाही आहे, त्याच्यामुळे ते त्यांना काही बोलता येतं, पण मला वाटतं त्यांनी दाढीवाले रावण असतात हे बोलताना त्यांनी थोडा विचार केला पाहिजे. आता मी बोलत नाही, तुम्हाला कळत असेल मला काय म्हणायचं आहे. अमित शाह साहेबांचा दौरा पंधरा तारखेला या ठिकाणी जळगावला लागलेला आहे. दुपारी दोन वाजता, सकाळी ते अकोल्याला आहेत, दुपारी जळगावला दोन वाजता आहेत आणि संध्याकाळी संभाजीनगरला आहेत. असं तीन ठिकाणी कार्यक्रम, त्यांच्या सभा या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, पण इथे युवा संमेलन विशेष करून तरुणांसाठी, युवा जे अठरा ते नवीन मतदार आहेत, अठरा ते तीशीपर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. माननीय अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. दुपारी दोन वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि जवळपास एक ते दीड दीड तास अमितभाई या ठिकाणी असतील आणि इथून नंतर ते संभाजीनगरला जातील. मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि क्लस्टरचे वा मेळावा आहे, कसा युवा संमेलन आहे. क्लस्टर म्हणजे यात नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर अशा चार लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये फक्त युवक हे या ठिकाणी कार्यक्रमाला येतील.